उन्हाळा चालू झाला की आपण उन्हाळी वाळवणाची आपली लगबग चालू होत असते. उन्हाळ्यात सगळ्यात जास्त आपण बनवत असतो तो म्हणजे मसाला, जो आपल्याला उन्हाळ्यात बनवला की पुढचे वर्षभर आपल्याला तो वापरायचा असतो. तर आज आपण अगदी उन्हाळ्यामध्ये तुम्ही धना पावडर कशी बनवायची जी तुम्ही 3 महिने 6 महिने वापरू शकता. तर इथे मी 1 किलो धने घेतलेले आणि त्यामध्ये आपण अर्धी वाटी जवळजवळ 100 ग्रॅम इतकं जिरं आणि 100 ग्रॅम इतकं आपण बडीशेप घालणार आहे. विशेष करून आपण जिरी पावडर आणि बडीशेप पावडर जी असते ती आपल्या जेवणामध्ये किंवा आपल्या आहारामध्ये फारच कमी असते, पण धना पावडर आपण प्रत्येक भाजीमध्ये वापरत असतो, त्यामुळे भाजी आणखी चवदार होण्यासाठी आज आपण धना पावडर अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर 1 किलो धन्यांसाठी 100 ते 200 ग्रॅम इतक्या प्रमाणामध्ये तुम्ही जिरं घेऊ शकता. बडीशेपसुद्धा तुम्ही 200 ग्रॅम किंवा 100 ग्रॅम तुम्ही इथे घेऊ शकता, पण 1 किलो धन्यांसाठी एवढंच प्रमाण वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त प्रमाण आपल्याला जिरीचं आणि बडीशेपचं वापरायचं नाही. त्यानंतर ना काय करायचं आहे आपल्याला, धने जिरे आणि बडीशेप पहिलं उन्हाला चांगले 2 तास वाळवून घ्यायचे. इथे मी वाळवून घेतलेले आणि नंतर ना आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे. सगळ्यात पहिलं जिरं आणि बडीशेप आपल्याला भाजायची, ती गवळी गवळी हलकीशी भाजली की त्यामध्ये आपल्याला धने घालायचे आणि धनेसुद्धा आपल्याला भाजायचे. आता भाजताना काय करायचं आहे, मोठा गॅस अजिबात करायचा नाही, तर मीडियम गॅसवरती आपल्याला हे चांगलं असं त्यामधून एक वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, धना पावडर जी असते ना ती आपली जास्त काळ टिकते. विकतची जर धना पावडर तुम्ही आणलं तर त्यामध्ये थोड्या महिन्याभराने, 1.5 महिन्याने, 2 महिन्याने त्याच्यामध्ये किडे व्हायला तयार होतात. पण जर तुम्ही घरगुती या पद्धतीने धने पावडर बनवून ठेवली तर तिला 6 महिनेसुद्धा काहीच होत नाही. पण शक्यतो धना पावडर आपण कधीही बनवू शकतो, त्यामुळे काय करायचं आहे, 3 महिन्याला पुरेल एवढे आपल्याला धना पावडर बनवून ठेवायची या पद्धतीने. कारण धने ऊन नसले तरी धने आपले भाजून घेतले की पावडर चांगली बारीक होते. आता इथे तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे, धना पावडर आपल्याला बारीक करण्यासाठी मिक्सरच्या मोठ्या भांड्याचा वापर करायचा नाही, तर बारक्या भांड्याचा वापर करायचा आणि चांगली बारीक अशी आपल्याला ही पावडर इथे मिक्सरला दळून घ्यायची. बघू शकता छान अशी दळली गेलेली आहे. काचेच्या बरणीमध्ये मसाला कोणताही असो, उन्हाळी जर तुम्ही मसाला बनवून ठेवणार असाल तर काचेच्या बरणीतच मसाला भरून ठेवायचा आहे. प्लास्टिकच्या बरणीत वगैरे मसाला भरून ठेवू नका, त्याची चव बदलते आणि कलरसुद्धा मसाल्याचा फिक्का पडतो. काचेच्या बरणीमध्ये ही धना पावडर मी इथे भरून ठेवलेली आहे. पुढचे 3-4 महिने ही मी प्रत्येक भाजीसाठी धना पावडर वापरणार आहे. तर तुम्हाला उन्हाळी वाळवणामध्ये धना पावडर कशी बनवायची ही टीप तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली ते कमेंट नक्की करा.